नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लगीन लागलं देवाचं, खंडोबा आणि बाणाईचं. मैलापूरच्या मल्हारशाही विवाहाला भक्तांची मांदियाळी. भारतीय लोकदैवत असलेल्या महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्य सीमेलगतच्या मैलापुरात आपल्या कुलस्वामी खंडोबा आणि बाणाई देवीच्या पारंपरिक मल्हारशाही विवाह सोहळ्यात लाखो भाविकांनी गर्दी केली होती. नुकत्याच झालेल्या पौष पौर्णिमेला खंडोबा आणि बाणाईचा विवाह सोहळा संपन्न झाला. मंदिर, देवस्थान ट्रस्ट, नगर परिषद, आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाचे कर्मचारी यात्रा काळात अहोरात्र परिश्रम घेत असल्याचे चित्र यावेळेस पाहावयास मिळाले. दरम्यान या यात्रेसाठी योग्य नियोजन करण्यात आले होते. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री नळदुर्ग आणि अंधूर येथील मानाच्या काट्यांचे मैलापुरात आगमन होत असते. मंदिरापासून केवळ एक किलोमीटर अंतरावर असतानाच काट्या आगमनात होताच गावच्या मानकरी ग्रामस्थांकडून पौ शोभेच्या दारूची आतिषबाजी करण्यात आली. यानंतर खंडोबाच्या मुख्य छबिन्याला सुरुवात देखील झाली. या छबिन्याचे दृश्य म्हणजे डोळ्याचे पारणे फेडणारे असल्याचे दिसून आले. रात्रभर भाविक या सोहळ्याच्या प्रतीक्षेत येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करीत असतात. यात्रेसाठी आलेल्या भाविक आपला नवसही यावेळी फेडतात. छबिन्याच्या या काठ्या नवीन मंदिरापासून निघाल्या नंतर जुन्या मंदिरालाही प्रदक्षिणा घालून पुन्हा नवीन मंदिराजवळ आल्यानंतर छबिन्याचा व यात्रेचा दिवस संपतो. दुसऱ्या दिवशी नळदुर्ग अंदूर येथील नागरिकांची खंडोबा दर्शनासाठी गर्दी केली जाते. तसेच या दिवशी कुस्त्यांचे जंगी सामनेही आयोजकांकडून केले जातात. खरं खंडोबाचा हा स्वर्गीय विवाह सोहळा मंडवल्या, अक्षदा आणि भाविकांचा जय जयकारच्या घोषात स्वर्गीय विवाह सोहळा संपन्न झाला. खंडोबाचा बाणाईबरोबरचा विवाह सोहळा एक अलौकिक अशी घटना पृथ्वीवर घडते आणि ती मैलारच्या खंडोबा मंदिरात. प्रतिनिधी सुनील बनसोडे, अंदूर, मैलार.